मोठी बातमी, दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा, दुधासाठी सरकार देणार 5 रुपयांचं अनुदान. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. दुधाला अनुदान देण्यासंदर्भात मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दुधासाठी सरकार 5 रुपयांचं अनुदान देणार आहे. त्यामुळे 5 रुपयांच्या सबसिडीसह दूध उत्पादक शेतकऱ्यांना 32 रुपयांचा दर मिळणार आहे. हा दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा म्हणावा लागेल. 34 रुपयाचा दर ठरल्यास दूध संघांना शेतकऱ्यांना 29 रुपये प्रति लिटर दर द्यावा लागणार आहे. राज्यातील सहकारी दूध संघामार्फत ही अनुदान योजना राबवण्यात येईल. सहकारी दूध संघांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांना 3.2 फॅट 8.3 SNF या प्रतीकरिता 29 रुपये प्रति लिटर इतका दर बँक खात्यांवर ऑनलाईन जमा करावा लागेल. त्यानंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत 5 रुपये प्रति लिटर बँक खात्यावर DBTद्वारे देण्यात येईल. नोव्हेंबरमधील आकडेवारीनुसार सहकारी दूध संघामार्फत दररोज 43.69 लाख लिटर दूध संकलित केले जाते. 5 प्रमाणे प्रति लिटर अनुदानाप्रमाणे 2 महिन्याकाठी 135 कोटी 44 लाख इतके अनुदान आवश्यक असेल. ही योजना 1 जानेवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये राबवण्यात येईल. राज्याच्या दूध दराच्या प्रश्नांसंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर येथे बैठक झाली होती. त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Mumbai.